तिथे पाणी नाही दिलं बरं का अजून, हसू नका. त्या शेतकऱ्यांचे पैसे नाही मिळाले आणि त्याच्यामध्ये ते पाईप गाडला, पाणी या इथं बका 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 इथं संगमनेरमध्ये पाणी चालू आहे, पियाय बरं का. मामाने काय करू लागत आहे अक्षयराव, त्या का नाही पाणी दिला? मोठा भाऊ लहान भाऊ, मोठा भाऊ लहान भाऊ, फसू नका भाऊ, आता येडी नाही राहिली डांगणातली लोक. म्हणून आपण सगळ्यांनी या प्रसंगी प्रदीपरावांचे मी आभार मानतो, अभिनंदन करतो. त्यांनी त्यांना वदून घ्यायचा प्रयत्न केला आमदार सत्यजित तांबे साहेबांकडून की मूळ सर्वेप्रमाणेच रेल्वे झाली पाहिजे आणि ती झालीच पाहिजे. तुम्ही आलात तर तुमच्यासह, नाही आलात तुमच्याशिवाय. आणि म्हणून मित्र हो, अकोले तालुक्याला आंदोलन शिकवायची गरज नाही. अकोले तालुका हा मुळातच डाव्या विचारसरणीचा आहे. पक्ष कोणतेही असो, आम्ही समाजवादी विचाराचे आहोत आणि म्हणून त्यासाठी आपण लढे कित्येक दिलेले आहेत. त्यातले लढ्यातले अध्वारी इथं सगळे उपस्थित आहेत. मधुभाऊ असतील, कॉम्रेड कारभारी उगले असतील, इथे गायकर साहेब आहेत, सर्व सर्व. आणि म्हणून या अलीकडच्या काळामध्ये डॉक्टर अजित नवले आज राज्याचं नेतृत्व करतात, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी पोटतिडकीनं भांडतात. आणि म्हणून अशा प्रकारचं नेतृत्व जर आमच्या तालुक्याला असेल तर हे आंदोलन आपण चांगल्या प्रकारे पुढे नेऊ. आणि म्हणून जर संगमनेर आमचा भाऊ आमच्या सोबत येत असेल तर चांगली गोष्ट आहे. जसं आता खताळतांनी सांगितलं की तुला ना मुला डॅश डॅश डॅश, तसं होऊन जायचं नसेल तर आपण एकत्र आलं पाहिजे. आणि तडजोड म्हणून अकोले आणि संगमनेर यातून जो मूळ सर्वे झालेला आहे तो आपण दोन्ही तालुक्यांनी मान्य करून एकत्र येऊन लढलं पाहिजे, तर आणि तरच यश येईल, अन्यथा रेल्वे एका दिवसाची नाही. आणि म्हणून आज नाही तर कधीच नाही. रेल्वे आज जर मिळाली नाही तर भविष्यात कधी मिळण्याची शक्यता वाटत नाही. म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे, संगमनेरकरांनी सुद्धा.